ती बेला सुद्धा घाबरायली भैया,
कशाला?
तुझ्याकडे वर बघत बसली होती. झाला असला गुळवेलचं काढलं असलं तर उतर खाली,
मजा येईल वर उभा राहायला,
खाली उतर.
मजा येईल.
बघा कसंही वर चाललंय. तुम्हाला आता मी फुलं दाखवते, किती छान फुलं आले तर. हे नवीन रोप आणलेले आहेत. पहा किती छान फुलं आहेत ना. काय म्हणतात माहित नाही याला. असं किती छान वाटतात. गुलाबी, लाल, पांढरं, जांभळं. हे झाडाला काय व्हायला माहित नाही, कळ्या तर आल्या तर. माकडा माकडा उतर खाली. <laughs> कळ्या आल्यात आता गुलाबाला छान. पावसाळा सुरू झालाय त्याच्यामुळे गुलाबाला तर किती छान कळ्या आल्यात बघा. आता हे गुलाब पहा कसलं मस्त आलेत, नुसते फुललेत, किती छान वाटतात ना. कलर तर किती छान आहे असं गुलाबी, म्हणजे सुरुवातीला जास्त जरा गुलाबी दिसतोय, जसं जसं फुलेल तसं ते थोडंसं पांढराट कलर होतं, पण खूप छान वाटतंय. पिवळ्याला पण खूप आले होते गुलाब, सात आठ आले असते.
काय गं बेबी? काय झालं तुला? काका बेला बघ की आई, बेला बघ की.
हम्म. तुझ्याकडे बघत असेल वर.
हम्म
ती म्हणली असेल मी चढत असते झाडावर आणि हीच चढलेलं दिसायला लागल्यात, यांना पण चढता येते का असं विचार करत असेल. किती छान आहे फुलं बघा हे पण.
पिल्ला देणार आहे.
हं? पिल्लं देईल की ते कधी देते काय माहित, कधी देते काय माहित.
हा,
हे पहा कमळाचं किती छान. आता मग घरीच आम्ही बी आणून लावले होते असे, त्याला आता पान आले छान. किती दिवसात येतात फुलं काय माहित नाही. त्याच्यासाठी खास आता एवढं मोठा,
कमळ कसं लावायची ती माहित असेल तर कमळ
अरे माहित असतं रे,
सांग ना.
आपण तर काय युट्यूबवरच पाहिले नाही.
तू काय आवाज कट करणार आहे काय?
किती छान वाटतंय.
म्हण की मग तसं म्हण की.
<laughs> हे घरट्ट बघा, सगळं पावसाने खराब झाले. मला आता दुसऱ्यांदा करावं लागलं माहिती आहे का. छान वाटत होतं ना, पण मध्ये पाऊस सगळं किती छान वाटत होतं, पण डबल करावं लागतं बघा आता. आम्ही हे बी ऑनलाईन मागवले होते कमळाचे, आणि अनयने असं छान त्याचे ते घासून ते एकदम छान आता नवीन टाकलेत बी अजून काही, तुम्हाला दाखवते. हे पहा असे हे बी, आणि काय काय ह्याच्यातनं दोन तीन दिवस झाले बघा टाकलेले असे, त्यातनं बाहेर आलेत कोंब. दोन तीन दिवस दोन तीन दिवस झाले टाकलेले. आता ह्याच्यात ब्रह्मकमळाचा आहेत आमच्याकडे, दोन कुंड्यात होतं, पण आता खूप जुने झाले ते रोपं, म्हणून ह्या वर्षी ह्या मोठ्या ऑनलाईन मागवलेल्या बॅगमध्ये पानं लावलेत. आता अजून काय फुटलेलं कुठं दिसत नाही. भैया फुटले की अरे कमळाचं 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 म्हणजे थोडंसं दिसायला. हां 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 मला वाटलं होतं टाईम लागतं काही वाटलं. जर तुम्हाला कमळ कसं प्लांट करायचं ह्याची माहिती जर पाहिजे असेल तर कमेंट करा. हे पण बघा जास्वंदाचं, सॉरी सदाफुलीचं झेंडू किती छान आले, फुलं आले त्याला. इथं काही गुलाब, हे पहा, हे तर गुलाब किती छान आले बघ.
ते
हे तर कलरच्या बकेटमध्ये आम्ही लावले, मस्तपैकी आले फुल पण. कलर किती छान वाटतं पहा,
ऑरेंज
ऑरेंज कलर. सगळ्यात ते गुलाबी लय भारी वाटायले रे,
हम्म
किती छान आहे बघा कलर. असं खरंच फुलं पाहिल्यानंतर किती छान असं प्रसन्न वाटतं ना.
हम्म
मध्ये हे इन्सुलिनचं झाड आहे आणि ह्याला पहा असे फुलं येते. तुम म्हणजे पहि ह्या वर्षी पहिल्यांदाच मी पाहिले असे फुलं, पहिल्यांदाच आले. तर तुम्हाला माहीत होतं काही कमेंटमध्ये सांगा इन्सुलिनचं. आणि ह्याला पहा ही काही पिवळी फुल कळी आहे, एवढीच येते आणि दुसऱ्या दिवशी तरी ही एवढं फुल दिसतं. आता हे उद्या फुलेल इन्सुलिन. नाही रे, ओके, बहुतेक कळ्या येणार आहेत ह्यातनं. हे पूर्ण एवढं पूर्ण कळ्याचंच आहे हे. हे काय बघ
अगं पण ह्याच्यात ना असलं लाल यायला ना म्हणते ना मी.
लाल कुठं काय, मग त्याच्या बिया नाही आहेत त्या.
बिया त्या बिया. अगं बिया आहेत आई ती. त्याच्यावर आहे ना.
चला बाय.